Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनतर्फे राबविण्यात आलेल्या अंमली पदार्थ विरोधी अभियानाची राहुरीतील महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे बाराशे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि रॅलीनं सांगता झाली. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असे पाच दिवस राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राहुरी पोलीस स्टेशनतर्फे राबविण्यात आले. अभियानादरम्यान राहुरी शहर आणि तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना राहुरी पोलीस स्टेशनतर्फे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करत मार्गदर्शन करण्यात आलंय. तर अभियानाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांच्या घेतलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त राहुरी तालुक्याच्या मुख्य ध्वजारोहणाप्रसंगी पारितोषिक देण्यात आलं. अभियानाच्या शेवटच्या दिवशी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे डॉक्टर सी व्ही रामन बालवैज्ञानिक परीक्षा व कार्यशाळा या कार्यक्रमासाठी राज्यभरातून आलेले बाराशे विद्यार्थी आणि चोवीसशे पालक यांना राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर या अभियानाअंतर्गत रॅली काढून जनजागृती करण्यात आली. विद्यार्थी आणि पालकांनी यात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुधीर फाकटकर, तंत्रज्ञ G M R T Khodad Pune आणि अंकिता नगरकर पुणे, तसेच अध्यक्ष म्हणून क्षीरसागर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे लाभले. अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीबरोबरच राज्यभरातील सी व्ही रामन वैज्ञानिक परीक्षेतील तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीची मोहीम पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी देवदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahilyanagar.